नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता महाराष्ट्राच्या जनतेनं मूचवाले मोकाशी यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा आणि पेपरलेस सेवेनं हे काम करायचं आहे. आता तुम्हाला जर शिकाऊ परवाना काढायचा असेल तर तुम्हाला आर टी ओला कुठल्याही परिस्थितीत जाण्याची काहीही गरज नाही. हा परवाना तुमचा शिकाऊ परवाना, त्याला आपण कच्चं लायसन बोलतो. ते कच्चं लायसन तुमच्या मोबाईलमध्ये येतं. परिवहन विभागाच्या साईटवरती जावा आणि लोकेशन टाका, म्हणजे तुम्हाला कुठल्या आर टी ओमधनं काढायचं आहे, तुमचं आर टी ओ कुठलं येतं या. आणि मग तिथं कच्चं लायसन शिकाऊ परवाना, मग तुम्ही साईट ओपन केली की परिवहन विभागाची, त्याच्यात पंधरा प्रश्न असतात आणि तुम्हाला ते तिन्ही भाषेत आहेत, मराठी, हिंदी आणि इंग्रजी. तुम्ही त्यात ऑप्शन घ्या कुठलंही आणि पंधरा प्रश्न असतात, त्यातले आठ प्रश्न तुम्हाला हे सोडवायचे आहेत. मग आठ प्रश्न सोडवताना तुम्ही ते आठ प्रश्न सोडवलं की तुम्हाला शिकाऊ परवान्याचं लायसन हे तुमच्या मोबाईलमध्ये येतं. प्रिंटआउट काढून घ्या आणि पुन्हा तीस दिवसाच्या नंतर आणि सहा महिन्याच्या आत तुम्ही पक्क्या लायसनची अपॉइंटमेंट घ्या आणि पक्कं लायसन तिथं टेस्ट देऊन करून घ्या. तर पहिल्यांदा तुम्हाला परीक्षा देतेवेळी तिन्ही भाषेतलं कुठलंही तुम्ही ऑप्शन घेऊ शकता, मराठीत घेऊ शकता, हिंदीमध्ये किंवा इंग्लिशमध्ये. आणि मग समजा पंधरा प्रश्नापैकी तुम्हाला आठ प्रश्न सुटणं हे गरजेचं आहे. हे आठ प्रश्न सुटले की तुम्हाला लायसन तुम्ही पास झाला असा. परंतु समजा तुम्ही प्रश्न सोडवताना एक तुमचे दहा बारा प्रश्न झाले, तेरा प्रश्न झाले आणि तुम्हाला अजून दोन प्रश्न सोडवणं गरजेचं आहे. समजा सहा प्रश्नाचीच उत्तरं तुम्ही दिलेली आहे सा, तर तुम्ही ते परीक्षासुद्धा विड्रॉल करू शकता आणि पुन्हा दहा मिनिटांनं पुन्हा साईट खोलून पुन्हा बसू शकता. म्हणजे तुमचं त्याच फीत काम होतं. असं तुम्ही दोन वेळ आणि तीन तीन वेळ तुम्ही हे करू शकता. जर तिसऱ्या वेळी तुम्हाला मग विड्रॉल करता येत नाही, मग पुन्हा तुम्हाला फी भरून पुन्हा काढावं लागेल. फी मात्र मग पुन्हा जाते जी शिकाऊ लायसनला तुम्ही भरतासा. परंतु तुम्ही दोन वेळ विड्रॉल करू शकता आणि तुम्हाला दोन चान्स असतात त्याच्यात. जर तुम्हाला कन्फ्यूज वाटलं की बाबा आता आपला प्रश्न संपत आला ना, आता आपण सुटणारच नाही, तर विड्रॉल करावी लागते. म्हणजे तुमचं त्याच फीमध्ये काम. पुन्हा तुम्ही दहा मिनिटानं पुन्हा परीक्षा चालू करा, पाच दहा मिनिटानं. म्हणजे तुम्हाला सहज घरबसल्या हे शिकाऊ परवाना काढता येतो. म्हणजे आता तुम्हाला हे आधार ओ टी पीच्याद्वारे हे काम होतं सगळं. पण ते भरताना तुम्ही तिथं मग तुमचा व्यवस्थित भरा की तुमचं नाव, पत्ता, स्पेलिंग मिस्टेक काय करू नका. ही साधी सोपी प्रक्रिया आहे. म्हणजे तुम्हाला आर टी ओला आता जाण्याची काहीसुद्धा गरज नाही. पेपरलेस सेवा चालू झालेली आहे. नाहीतर मग तुम्ही कोणाला विचारलं सर मला शिकाऊ परवाना काढायचा आहे, कच्चं लायसन काढायचं आहे, हे लोक आर टी ओचे जे दोस्त मंडळी आहेत ते भीती घालतात, साहेब लय कडक आहे, याव आहे, त्याव आहे, पैसे खाल्ल्याशिवाय काय करत नाही. पण तुम्ही बिनधास्तपैकी ऑनलाईनच आता काम करा आणि तुम्ही जेवढं ऑनलाईननं काम करशील तेवढी तुमची कामं सुलभ गतीने होतील. जर तुम्ही दुसऱ्याला विचारलं की मग तो सांगतो दे सात हजार, आठ हजार, दहा हजार, डायरेक्टच डायरेक्टच हिसाब किताब होतो. आणि आर टी ओवाल्यांना सुद्धा तेवढंच पाहिजे की दोन पैसे कसे त्यांना मिळतील ते बघत असतात. रोकडी होते रोकडी. तर हे बी लक्षात ठेवा. आणि शिकाऊ परवाना आता प्रत्येकानं आपल्याच मोबाईलवरनं काढा, संगणकावरनं काढा. आर टी ओला काहीही जाण्याची गरज नाही. आणि आता ही ऑनलाईन सेवा चालू झालेली आहे. प्रत्येकानं हा वापर केला पाहिजे की आर टी ओला त्यांचं तोंडच बघायला नको, कारण हे पेपरलेस ना फेपले फेसलेस कामच होत असतं. तुमच्याच मोबाईलमध्ये येतो आणि मग तुम्ही तीस दिवसाच्या नंतर आणि सहा महिन्याच्या आत तुम्ही तो पक्का करू शकता गाडी वगैरे शिकून. तुम्ही पुन्हा अपॉइंटमेंट घ्यायची असेल, पेपर घेऊन जायचं, टेस्ट द्यायची साहेबासमोर, पक्का लायसन घरी येणार तुमच्या पोस्टानं. तर प्रत्येकानं आता पेपरलेस सेवेनं काम करा. मूचवाले मोकाशी यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा की जेणेकरून तुम्हाला त्याच्यातून माहिती मिळत राहील. धन्यवाद. मूचवाले मोकाशी यूट्यूब पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.